आमच्या घरात सगळ्यांना आवडणारी आणि सगळेजण आवडीने खाणारी अशी hativ bhaji पाहणार आहोत. त्याच्यामध्ये भरपूर पोषणमूल्य असतात. होते काय, आजकाल मुलांना बाहेरचे बर्गर, पिझ्झा, नूडल्स खायची ह्या चवीची सवय लागलेली आहे. त्यासाठी आपण थोडेसे लहान मुलांना म्हणजे 8-9 महिन्याची मुलं झाले की मस्तपैकी थोडी फिक्की भाजी ही केली, ती भातावर घालून त्यावर तूप घालून थोडं गरगटा भात करून जर ही चव त्यांना सवय लावली ना तर ह्या भाज्या त्यांना नक्की आवडतील. बऱ्याच मुलांना ह्या palebhaji आवडत नाही, नाक मुरडतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ती भाजी खाऊ घातली तर यामध्ये मल्टीव्हिटॅमिन आहेत palebhaji म्हणजे. आणि आपल्याला लहानपणापासून आपण शाळेत शिकतोच की आपल्या आहारात palebhaji किती गरजेच्या आहेत ते. तर आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पालक, शेपू आणि आंबट चुका अहो ह्या तिन्ही भाज्यांचं जेव्हा मिश्रण होतं ना त्याची चव एवढी सुंदर होते ना, तुम्ही एकदा करताल तर तुम्हाला कळेल ती भाजी कशी होते. तर चला पाहूया Pratibha Firodiya's Kitchenमध्ये माझ्या छोट्या टिप्ससह ही भाजी कशी बनवायची ते. hativ bhaji बनवण्यासाठी आपल्याला 3 भाज्यांची गरज असते. येथे मी पालक घेतलेला आहे, त्याच्या थोड्याशा कमी प्रमाणात शेपूची भाजी घेतलेली आहे आणि त्याच्या थोड्या प्रमाणात एक भाजीला छान आंबट चव येण्यासाठी आंबट चुका घेतलेला आहे. आणि माझ्याकडे मी कवळ्या काड्या कोथिंबीरीच्या फेकून देत नाही, त्या कवळ्या काड्या पण मी या भाजीमध्ये घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर घ्या. साधारण 2 ते 3 व्यक्तींसाठी ही भाजी मी बनवणार आहे. त्यासोबत पोह्याचा 1.5 चमचा मी हरभऱ्याची डाळ आणि 1.5 चमचा शेंगदाणे 1 तासापूर्वीच भिजवलेले आहेत. हे शेंगदाणे आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे भाजीची चव वाढतेच, पण हे पदार्थ पौष्टिक पण आहेत, तर हे पण तुम्ही अवश्य घ्यायचे आहेत. जर तुम्हाला भिजवायला वेळ नसेल तर तुम्ही तसेही पाणी घालून कुकरमध्ये शिजवले तरी चालतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाज्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहे. इथे मी पालकाच्या कोवळ्या कोवळ्या दांड्या घेतलेल्या आहेत आणि जो आपल्याला भाग नको आहे तो असा निवडून बाजूला काढायचा आहे. शेपूच्या पण जाड काड्या मी अशा काढून टाकणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता मी एक पाण्याने ही भाजी धुतलेली आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये माती, कचरा वगैरे सगळं निघून गेलेलं आहे. आता दुसऱ्या वेळेस मी अगदी चिमूटभर मीठ टाकून या भाज्या धुवून घेत आहे. काय होतं, भाज्या स्वच्छ होतात चांगल्या आणि आपल्याला चांगली भाजी खायला मिळते. मीठ हे जंतुनाशक असल्यामुळे मी ह्या मीठ थोडंसं टाकून भाज्या धुवून घेत आहे. आणि भाज्या धुवून घेतल्याशिवाय त्या चिरायच्या नाहीत, अगोदर चिरून नंतर धुवायचं असं करायचं नाही, कारण त्यातलं सगळं जीवनसत्व निघून जातं. परत एकदा स्वच्छ पाणी घेऊन या भाज्या मी धुवून घेते. सर्व भाज्या एकत्र पकडून ह्या व्यवस्थित बारीक चिरून घ्यायच्या आहेत. म्हणजे होतं काय, त्या छान पटकन शिजल्या जातात, एकजीव होतात. ही भाजी खायला अत्यंत चवदार होते आणि प्रत्येकाच्या घरोघरी ही भाजी तर बनलीच पाहिजे. कुकरच्या भांड्यामध्ये ही भाजी घेऊन आपल्याला त्याच्यात थोडं पाणी घालून ही शिजवून घ्यायची आहे. साधारण 1-2 वाट्या पाणी मी घेतलेलं आहे. आणि आपण जे हे भिजवलेले शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ आहे यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्याला चिमूटभर, म्हणजे त्या आतमध्ये पण त्याला मिठाचा स्वाद येतो. आणि ही वाटी आपल्याला अशीच यामध्ये ठेवायची आहे.
यावर एक झाकण ठेवूया, म्हणजे काय होईल, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे त्या भाजीत जाणार नाहीत. कमी गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. याच्या मी शिट्टी लावली पण याच्या मी शिट्ट्या घेणार नाहीयेत. एक 10 मिनिटं हे शिजल्यानंतर गॅस बंद करून कुकर थंड होईपर्यंत हे कुकरचं झाकण उघडणार नाही. अशा पद्धतीने भाजी शिजवल्यामुळं आपले त्या भाजीतले पोषण मूल्य तसेच राहतात आणि आपल्याला भाजी चांगली शिजलेली मिळते. कुकर थंड झालेला आहे आणि आपली भाजी एकदम मस्तपैकी शिजलेली आहे. स्मॅशरने किंवा रवीने ही भाजी आपण एकजीव करून घेऊ शकतो आणि हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण थोडीशी फिरवून घेऊ शकता, पण भाजी थंड झाल्यावरच मिक्सरवर फिरवायची आहे. एक हिरवी मिरची घेतली आहे. आता तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही करू शकता. ही मिरची माझी तिखट आहे फार. आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे तुम्ही मिक्सरवर पण बारीक करू शकता. शिवाय अतिप्रमाणात पण लसूण घेऊ नका, भाजी अतिशय उग्र लागते आणि दिवसभर ते लसणाचा वास तोंडात फिरत राहतो. कोणताही पदार्थ प्रमाणातच घ्यायचा आहे. पोह्याचा 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठमध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेऊया. आपल्या हाटीव भाजीला अशी बेसनची पेस्ट घातल्यामुळं चव तर छान येते, भाजीला दाटसरपणा येतो आणि अशा पद्धतीने घातलं म्हणजे त्याच्या गाठी राहत नाहीयेत. मी साधारण एक भाजीचा अर्धा चमचा तेल घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तेल घेऊ शकता. तेल तापले की नाही थोडीशी मोहरीचे दाणे टाकून पाहिजे. तेलाला चांगला ताव आल्यावरच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी तडतडायला लागली की मग अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग, यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण जे बारीक केलंय ते आपल्याला परतून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा. लसूण आणि हिरवी मिरची तेलात परतल्यामुळं त्या लसणाचा आणि मिरचीचा उग्रपणा कमी होतो. थोडीशी हळद पावडर घातली आहे आणि यामध्येच आता आपल्याला ही भाजी घ्यायची आहे. मस्तपैकी खमंग फोडणी बसलेली आहे. फोडणी आपल्याला जळू द्यायची नाहीये. यामध्ये बेसन पिठाचा घोळ घेऊया. होतं काय, या पद्धतीने भाजी केल्यामुळं ती करायला तर एकदम सोपी आणि चवीला खूप छान. आता हे जे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ आपण शिजवून घेतली आहे ती पण आता यामध्ये मिक्स करायची आहे. आता आपल्याला भाजी किती पातळ करायची किंवा किती घट्ट ठेवायची यावर आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. तसं ही भाजी फार पातळ पण नसते आणि फार घट्ट पण नसते. आता ही शिजवल्यामुळे थोडीशी घट्टपणा येईल म्हणून मी यामध्ये 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार आपल्याला यात मीठ टाकायचं आहे. साधारण मी छोटा मिठाचा 1 चमचा घेतलेला आहे. 2-3 मिनिट मस्तपैकी भाजी शिजून दिली आहे आणि भाजीची चव घेऊन पाहिली, भाजी अतिशय छान चवीला झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये जे बेसन पीठ टाकलेलं आहे ती व्यवस्थित शिजलं म्हणजे भाजीला छान चव येते. मस्तपैकी गरमागरम भाजी चवीला खूप सुंदर झाली आहे. हो, ही भाजी ना तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. हो, आमच्या घरात तर मुलं आहे ना ही कोरी भाजी वाटीत घेऊन खातात. तुम्ही पण याचा स्वाद घ्यायचा आहे, भाजी बनवायची, आपले अभिप्राय न चुकता मला द्यायचे आहेत. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.